नमस्कार बंधू भगिनींनो, विश्वेश्वरय्या यांच्या जीवन चरित्राचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी घेणार आहोत. विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमेला आणि विचारांना या ठिकाणी मी मनपूर्वक अभिवादन करतो आणि झिजलात <clears throat> तरी चालेल पण गंजू नका अशा प्रकारचा मोलाचा संदेश देणारे विश्वेश्वरय्या हे स्थापत्य क्षेत्रातील आधुनिक काळातील विज्ञान युगातील विश्वकर्मा म्हणून गणले जातात. पंधरा सप्टेंबर हा त्यांचा जन्मदिवस अभियंता दिवस म्हणून किंवा इंजिनियर्स डे म्हणून या ठिकाणी सर्व भारतभर संपन्न केला जातो. तेव्हा अशा या विश्वेश्वरय्यांच्या जीवनचरित्राचा आढावा आपण इथे घेणार आहोत. सर्वप्रथम मी Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. विश्वेश्वरय्या यांचा जन्म पंधरा सप्टेंबर अठराशे एकसष्ट या दिवशी कर्नाटकातील मदनहळ्ळी या गावी झालेला आहे. कर्नाटक राज्यामध्ये मदनहळ्ळी नावाचं जे गाव आहे त्या ठिकाणी त्यांचा जन्म पंधरा सप्टेंबरला झालेला आहे. आंध्र प्रदेशातील मोक्षगुंडम हे त्यांच्या पूर्वजांचं गाव. त्यांचे वडील पंडित श्रीनिवास शास्त्री हे एक विद्वान ब्राह्मण होते. आयुर्वेद विद्येत ते पारंगत होते. आई धर्मपरायण होत्या. ते लहान असतानाच त्यांचे वडील हे जग सोडून गेले. आता मुलाला शिकता येणार नाही या चिंतेनं आई चिंतित झालेली आहे. त्यांचं प्राथमिक शिक्षण व माध्यमिक शिक्षण चिकवल्लपूर येथं झालेलं आहे. चिकवल्लापूर या ठिकाणी त्यांचं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण झालं. पुढच्या शिक्षणासाठी ते बेंगलोर या ठिकाणी आपले काका तिथे राहत होते, त्यांच्याकडं आलेले आहेत. पण इथे त्यांनी काकांवर कुठलाही आर्थिक भार आपल्या स्वतःचा पडू दिलेला नाहीये. काकांच्याच मदतीनं एका सरकारी अधिकाऱ्याच्या मुलांच्या ट्युशन घेऊन विश्वेश्वरय्या यांनी आपलं शिक्षण बेंगलोरला असताना पूर्ण कर केलेलं आहे. सेंट्रल कॉलेज बेंगलोर या ठिकाणी त्यांनी पुढचं शिक्षण घेण्यासाठी प्रवेश घेतलेला आहे. असं सांगतात की जेव्हा ते तिथे शिकायला होते सेंट्रल कॉलेजमध्ये, तेव्हा काकांचं घर, सेंट्रल कॉलेज आणि त्या अधिकाऱ्याचं जिथं ते ट्युशनला जात होते ते घर यामध्ये जवळपास पंधरा किलोमीटरचं अंतर होतं. एवढं अंतर पार करून न थकता विश्वेश्वरय्याजी शिक्षण घेत होते. आधुनिक ज्ञान प्राप्त करण्याची धडपड त्यांची चाललेली होती.
ते शंभर वर्ष जगले, तर त्यांना त्यांच्या शंभर वर्ष जगण्याचं कारण जेव्हा किंवा रहस्य विचारलं गेलं तेव्हा ते म्हणाले होते की माझं जे शंभर वर्ष जगण्याचं रहस्य आहे ते हे की मी विद्यार्थी दशेमध्ये शिकायला असताना जी काही पायपीट केली त्या त्यामुळं माझं शरीर काटक राहिलेलं आहे आणि तिथूनच तीच सवय मी आयुष्यभर जपत आलेलो आहे. महाविद्यालयात शिकत असताना त्यांना जे प्राचार्य होते ते प्राचार्यांचे विश्वेश्वरय्या हे अत्यंत लाडके विद्यार्थी होते, कारण अत्यंत चाणाक्ष, अत्यंत हुशार, कुशाग्र बुद्धिमत्ता असलेला आणि अत्यंत विनयशील विद्यार्थी म्हणून प्राचार्यांचे सगळ्यात आवडते विद्यार्थी म्हणूनही त्यांनी तिथे विश्वास कमावलेला होता. पुढे त्यांनी स्थापत्यशास्त्राचं विषय निवडलेला आहे, स्थापत्यशास्त्र, व अठराशे त्र्याऐंशी साली, कधी अठराशे त्र्याऐंशी साली त्यांनी एल सी ई आणि एफ सी ई, जशा की अलीकडे आपण बी ई इंजिनिअरिंग मधल्या पदव्या म्हणतो तशा प्रकारच्या पदव्या ह्या परीक्षा कोणत्या एल सी ई आणि एफ सी ई या दोन परीक्षा त्यांनी उत्तीर्ण केलेल्या आहेत. आणि निकाल लागल्याबरोबरच सरकारी अभियंता म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे. पहिल्यांदा नियुक्ती त्यांची महाराष्ट्रातल्या नाशिक विभागामध्ये झाली, तिथे त्यांनी काही वर्ष काम केलेलं आहे. इथे काम करत असताना पिकांना पाणी पुरवठा करण्यासाठी ब्लॉक सिस्टीम शोधून काढण्याचं महत्त्वपूर्ण काम विश्वेश्वरय्या यांनी केलं. येडन येथील इंग्रज सैन्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असो की शक्कर नगरच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असो, तो आपल्या कुशाग्र बुद्धिमत्तेनं सोडवण्याचं श्रेय जर कुणाला जात असेल तर ते विश्वेश्वरय्या यांना जातं. त्यांना इंग्रज सरकारने त्या कालावधीमध्ये अनेक किताबही दिलेले होते, ज्यामध्ये सर हा किताब इंग्रज सरकारनं त्यांना दिलेला आहे, कैसर हा किताब त्यांना दिलेला आहे, कैसर ई हिंद. पहिला किताब सर आहे, दुसरा किताब कैसर ई हिंद या ठिकाणी के सी I E असे किताब त्यांना दिले गेलेले आहेत. खरं तर त्यांना मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या त्यांचं पूर्ण नाव, परंतु एम व्ही याच नावानं जास्त करून ओळखलं जातं. हैदराबाद येथे निजामानं त्यांना मुसी नदीच्या बंदोबस्त करण्याची जबाबदारी सोपवलेली होती, <clears throat> कारण मुसी नदीला पाणी आलं की ते पाणी हैदराबादमध्ये घुसायचं आणि हैदराबाद सगळं अस्तव्यस्त करून टाकायचं. तेव्हा या नदीचा बंदोबस्त केला पाहिजे ही जबाबदारी निजाम सरकारने विश्वेश्वरय्या यांच्यावरती सोपवली आणि असं सांगतात की त्यांनी पाच सात महिने अथक परिश्रम करून या नदीच्या हाहाकारापासून हैदराबादला वाचवण्याचं काम महत्त्वाचं केलेलं आहे. हैदराबाद शहर जे आज वसलेलं आपल्याला दिसतं तर त्यामध्ये विश्वेश्वरय्या यांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. कोल्हापूरच्या रंकाळा तलावाचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी देखील त्यांच्यावर सोपवली गेली होती, तर त्या जबाबदारीमधनं देखील त्यांनी यशस्वी मार्ग काढलेला आहे. त्या काळातील अनेक संस्थानिक, कारण भारत स्वतंत्र नव्हता, अनेक संस्थानिकच राज्य करत होते देशामध्ये. विश्वेश्वरय्या यांचं नाव इतकं मोठं होतं की प्रत्येक संस्थानिकाला असं वाटायचं की विश्वेश्वरय्यांनी आपल्याकडे यावं आणि आपल्याला मदत करावी. म्हणून त्या काळातल्या अनेक संस्थानिकांना या ठिकाणी त्यांनी मदत करण्याचं काम केलेलं आहे. पुढे त्यांनी सरकारी नोकरी सुद्धा सोडून दिलेली आहे. त्यांच्या ज्ञानलालसा होती प्रचंड प्रमाणामध्ये. असं सांगतात की ते वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी अमेरिकेमध्ये गेले होते. नोकरी सोडल्याच्या नंतर वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी अमेरिकेमध्ये जाऊन आलेले आहेत. तेथील एक यंत्रशाळा त्यांना पाहायची होती आणि ही यंत्रशाळा पाहण्यासाठी वयाच्या पंचवीसव्या वर्षी ते चार मजले आणि पंच्याहत्तर पायऱ्यांचा जिना चढून ती यंत्रशाळा बघायला गेलेले होते. आणि म्हणून या वयात देखील पंच्याऐंशीव्या वर्षाच्या वयामध्ये ही ज्ञान लालसा विश्वेश्वरय्या यांच्याकडे आहे. यावरून या माणसाच्या ज्ञानावर किती प्रेम होतं हे लक्षात आल्याशिवाय राहत नाही आहे. नोकरी सोडल्यास त्यांनी निजामाकडं एक वर्ष काम केलेलं आहे. तसंच म्हैसूर येथील महाराजांना महाराजांनी देखील या ठिकाणी त्यांना आपल्या राज्यामध्ये बोलवून राज्याचा मुख्य अभियंता केलेला आहे. त्यांनी तेथे पाणी पुरवठा, दळणवळण, पाटबंधारे या विभागाचा कायापाट का पायापालट करण्याचं काम मा या ठिकाणी म्हैसूरच्या महाराजांनी जबाबदारी टाकल्याच्या नंतर म्हैसूर राज्याचा या गोष्टींच्या बाबतीत कायापालट करण्याचं काम त्यांनी केलं. एकोणीसशे नऊ ते एकोणीसशे बत्तीस या काळामध्ये त्यांनी कावेरी बंधारा योजना पुरी करण्याचं काम केलं. कृष्णराज सागर हे जे मोठं धरण बांधलं गेलेलं आहे त्याचं सर्व श्रेय या ठिकाणी विश्वेश्वरय्या यांना द्यावं लागतं. ज्या कृष्णराज सागरमुळं आपल्याला म्हैसूरमध्ये वृंदावन गार्डन दिसतं आणि तिथे जो आजूबाजूला मोठा विकास झालेला आहे तर त्या विकासामध्ये विश्वेश्वरय्या यांचं मोठं योगदान आहे. पुढे ते म्हैसूर राज्याचे दिवाण देखील झालेले आहेत. त्यांनी कुठला कुठलंही काम करताना नाते गोते व शिफारस यांना कधीच महत्त्व दिलेलं नाही आहे. हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की नात्यागोत्याला किंवा कोणाला तरी हे माझी या माणसाची शिफारस घेऊन कोणाकडे गेलेले नाही आहेत या कोणाच्या शिफारसीमुळं कोणतं काम त्यांनी केलेलं आहे. अत्यंत पारदर्शक प्रकारचं काम विश्वेश्वरय्याजींनी आपल्या आयुष्यामध्ये केलेलं आहे. म्हैसूर विद्यापीठ उभं करण्याचं काम यांनीच केलेलं आहे. भद्रावती पोलाद कारखाना उभा केला. सिमेंट, कागद, साबण, आगपेट्या, उदबत्त्या अशा नित्योपयोगी वस्तूंच्या निर्मितीला त्यांनी चालना दिलेली आहे. बेंगलोरला स्थापत्य महाविद्यालय सुरू करण्यामध्ये देखील विश्वेश्वरय्या यांचं मोलाचं योगदान राहिलेलं आहे. <clears throat> पुढे त्यांनी दिवाण पदाचा देखील राजीनामा दिलेला आहे म्हैसूरच्या. परंतु जरी राजीनामा दिला असला तरी म्हैसूरवर ते नाराज झालेले नाही आहेत. म्हैसूरच्या विकासासाठी मात्र त्यांनी सतत या ठिकाणी सहकार्याचीच भावना ठेवलेली आहे. पुढे ते दोन वर्ष पाश्चात्य राष्ट्रामध्ये दिवाणपदाचा राजीनामा दिल्याच्या नंतर फिरूनही आलेले आहेत. ते ते त्यांनी स्थापत्यशास्त्रामध्ये अलीकडच्या काळात काय काय बदल घडून आलेले आहेत याचा अभ्यास पाश्चात्य राष्ट्रांच्या मध्ये या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी बारकाईने केलेला आहे. वयाच्या ब्याण्णवाव्या वर्षी त्यांना भेटायला पंतप्रधानांचे दूत आलेले होते. म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरूंनी विश्वेश्वरय्या यांच्या कार्याचा कार्याची दखल घेऊन शासनाला <clears throat> त्यांच्या काही बाबतीमध्ये सल्ला अपेक्षित असल्यामुळं आपले दूत वयाच्या ब्याण्णवाव्या वर्षी विश्वेश्वरय्या जेव्हा ते ब्याण्णव वर्षाचे होते तेव्हा त्यांच्याकडे पाठवलेलं होतं. आणि कशासाठी पाठवलं होतं तर अनेक राज्यातून वाहणाऱ्या गंगा नदीवर राज्यनिहाय पूल बांधायचा सरकारचा विचार होता. सर्व संबंधित जागांची पाहणी करून सर एम व्ही नी मार्गदर्शन करावं असं पंतप्रधान नेहरूंचं म्हणणं होतं आणि त्यासाठीच हे सरकारी दूत या विश्वेश्वरांच्याकडे आलेले होते. त्यांनी वैयक्तिक कामाच्या वेळी सरकारी मालमत्तेचा आयुष्यामध्ये कधीच वापर केलेला नाही आहे. अलीकडच्या काळातलं हे भ्रष्टाचाराचं वातावरण किंवा सरकारी <clears throat> मालमत्तेचा स्वतःच्या स्वार्थासाठी भरमसाठ केला जाणारा वापर हे पाहिल्याच्या नंतर खरोखरच विश्वेश्वरय्या यांचं निरपेक्ष या ठिकाणी काम आपल्याला आत्मपरीक्षण करायला लावणार आहे. त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये कधीही सरकारी मालमत्तेचा वापर स्वतःच्या वैयक्तिक कामासाठी केलेला नाही आहे. असं सांगतात की एकदा ते ऑफिसमध्ये काम करत बसले होते आणि त्यांचं काम चालू होतं. काम चालू असतानाच एकदम बेल वाजली म्हणा, कोणीतरी आलं आणि ते त्यांचे नातेवाईकच होते आणि विश्वेश्वरय्या यांना ते बोलायला लागले. त्यावेळेला विश्वेश्वरायांनी आपल्याजवळची जी काही सरकारी वीज असेल ते ते बंद केलं किंवा दिवा असेल त्या कालावधीमध्ये तो बंद केला आणि म्हणाले दोन मिनिट थांबा. आणि दोन मिनिटाच्या नंतर त्यांनी दुसरी मेणबत्ती पेटवली आणि जवळ ठेवली आणि म्हणाले आता बोला. तेव्हा त्या आलेल्या पाहुण्याच्या काही लक्षातच आलं नाही. त्या पाहुण्यानं विचारलं की असं करण्याचं कारण काय? तेव्हा त्यांनी दिलेलं उत्तर अत्यंत महत्वाचं आहे. पूर्वी ज्या मेणबत्तीवर मी काम करत होतो ती सरकारच्या तिजोरीतल्या पैशाची होती आणि आता आणि मी तुमच्याशी खाजगी कामाच्या संबंधानं बोलत होतो, तर खाजगी संबंधानं बोलत असताना सरकारी मेणबत्ती जाळण्याचा मला अधिकार नाही आहे आणि म्हणून मी आता ती विझवली आहे. आता वैयक्तिक कामासाठी माझ्या वैयक्तिक पगारातल्या किंवा वैयक्तिक उत्पन्नातल्या या मेणबत्तीच्या माध्यमातून मी तुमच्याशी बोलतोय. तर असं हे सगळं पाहिल्याच्या नंतर लक्षात येतं की आबाळा एवढी माणसं याच देशामध्ये होऊन गेलेली आहेत. या ठिकाणी त्यांच्या तत्कालीन त्यांच्या कार्याची दखल घेऊन एकोणीसशे पंचावन्नला तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी त्यांना भारतरत्न ही आपल्या देशातली सर्वोच्च पदवी किंवा पुरस्कार प्रदान करून त्यांचा गौरव केलेला आहे. आणि यापूर्वीच मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे पंधरा सप्टेंबर हा त्यांचा जन्मदिवस असल्यानं एकोणीसशे एकसष्टला त्यांच्या त्यांची देशभर जन्मशताब्दी ही साजरी केली गेलेली आहे. देशभर पंधरा सप्टेंबर एकोणीसशे एकसष्टला <clears throat> काय केलं गेलं तर त्यांची जन्मशताब्दी साजरी केली गेलेली आहे. भारतातील अनेक विद्यापीठांनी त्यांना मानद पदव्या बहाल केलेल्या आहेत, अनेक सर्वोच्च पदव्या दिलेल्या आहेत. यावरून विश्वेश्वरय्या यांचं कार्य किती हिमालया एवढं होतं हे आपल्या लक्षात आल्याशिवाय राहत नाही. अशा या महामानवाने चौदा एप्रिल एकोणीसशे बासष्टला हे जग सोडलेलं आहे. म्हणजे चौदा एप्रिल हा दिवस त्यांचा पुण्यस्मरण दिन म्हणून देशभर साजरा केला जातो. भारत सरकारने एकोणीसशे अडुसष्ट मध्ये मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जन्मतारखेला म्हणजेच पा पंधरा सप्टेंबरला अभियंता दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि पंधरा सप्टेंबर एकोणीसशे अडुसष्ट पासून इंजिनियर्स डे, अभियंता दिन हे विश्वेश्वरय्या यांच्या जन्मदिवसाला आपल्या देशामध्ये साजरा केला जातो त्या केला जातो. ज्यांनी या देशामध्ये अनेक धरणे बांधली, मी यापूर्वी उल्लेखित केल्याप्रमाणे म्हैसूरमधील कृष्णराज सागर धारण धरण असेल, पुण्यातील खडकवासला धरण असेल, ग्वाल्हेरमधील तिगरा नावाचं धरण असेल, अशी अत्यंत महत्त्वाची धरणं प्राथमिक स्वरूपामध्ये आपण एक दोन तीन धरणांचा उल्लेख इथं केला, परंतु अनेक धरणं त्यांनी आपल्या कार्यकालामध्ये उभी केलेली आहेत. मी यापूर्वीच आपल्याला सांगितलं की हैदराबाद शहरच वसवण्यामध्ये त्यांचा अत्यंत महत्त्वाचा वाटा राहिलेला आहे. म्हैसूर येथे त्यांनी अनेक शैक्षणिक संस्था उभ्या केलेल्या आहेत. मी यापूर्वी म्हणालोही आहे की साबणाचा कारखाना असेल, म्हैसूर लोह आणि स्टील कारखाना असेल, स्टेट बँक ऑफ म्हैसूर असेल, म्हैसूर चेंबर्स ऑफ कॉमर्स हे असेल, विश्वेश्वरय्या अभियांत्रिकी महाविद्यालय असेल, तर अशा विविध शैक्षणिक संस्था उभ्या करण्याचं काम देखील विश्वेश्वरय्या यांनी केलेलं आहे. केवळ अभियंता म्हणून एवढ्यापुरतंच ते मर्यादित राहिलेले नाही आहेत, तर त्यांनी शैक्षणिक क्षेत्राच्या माध्यमातून आणि केवळ भारतापुरतंच त्यांनी काम केलं असंही नाही आहे, तर भारताच्या बाहेर देखील जिथे जिथे त्यांना ज्यांनी ज्यांनी ज्या कामाच्या निमित्तानं या स्थापत्यशास्त्राच्या बोलवलं तेव्हा तेव्हा ते त्या मदत करण्याचं काम विश्वेश्वरय्या यांनी केलेलं आहे. अत्यंत विनम्र स्वभाव स्वभावाचे आणि दीर्घ आयुष्य लाभलेलं हे असं व्यक्तिमत्व याच देशामध्ये होऊन गेलं, याचा खरोखरच आपल्या सगळ्यांना अभिमान वाटतो. या देशामध्ये आज जे आपण अभियांत्रिकी क्षेत्रामध्ये प्रचंड प्रगती झालेली पाहतो आहोत, या अभियांत्रिकीच्या मूळ पाया रचण्यामध्ये विश्वेश्वरय्या यांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे आणि म्हणून आणि त्यांचा जन्मदिवस आपण अभियांत्रिकी दिन म्हणून साजरा करतो. अशा या विश्वेश्वरय्यांच्या कार्याला आपण सतत डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या चरित्रातले काही गुणवैशिष्ट्ये आपण आपल्या आयुष्यामध्ये पाळले पाहिजेत. पहिलं गुणवैशिष्ट्य हे की गरिबी आयुष्यामध्ये होती, वडील गेलेले होते, एकीकडं वडिलांचं छत्र हरवलं आहे, दुसरीकडं घरात गरिबी आहे, तर अशा अवस्थेमध्येही न खचता जर मनात जिद्द असेल तर माणूस हिमालय एवढं काम करू शकतो. ते आपल्याला विश्वेश्वरय्या यांच्या चरित्रातनं घेण्यासारखा गुण आहे. दुसरी गोष्ट अशी की जे आपल्याकडं ज्ञान आहे ते ज्ञान आपण कुठल्याही प्रकारचा आडपडदा डोळ्यासमोर न ठेवता वाटलं पाहिजे. आपण पाहिलं की या देशातले सगळे संस्थानिक विश्वेश्वरय्या यांना त्यांचं स्थापत्य क्षेत्रातलं ज्ञान आपल्या संस्थानाच्या विकासासाठी वापरू इच्छितात ते त्यांना निमंत्रित करतात आणि कुठल्याही प्रकारचे आडेवेडे न घेता आणि कुठल्याही प्रकारची आवाचे सव्वा स्वार्थी भावना न ठेवता ते ज्ञान लोकाच्या कल्याणासाठी वापरण्याचं काम विश्वेश्वरय्या यांनी केलेलं त्यांच्या चरित्रातलं अवलोकन केल्याच्या नंतर आपल्या लक्षात येतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं गुणवैशिष्ट्य आजच्या काळामध्ये त्यांच्या चरित्रातलं जर काय असेल तर ते हे की काम करत असताना प्रामाणिकता ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्याचबरोबर निस्वार्थी भावना महत्त्वाची आहे. अलीकडच्या कालावधीमध्ये भ्रष्टाचारानं बरबटलेल्या या समाजव्यवस्थेमध्ये आपण पाहतो की कुठलंही काम सगळ्याच क्षेत्रामध्ये हा भ्रष्टाचार आपल्याला दिसतो, परंतु सगळीच माणसं अशी आहेत असं मला म्हणायचं नाही आहे, परंतु भ्रष्टाचाराचा मोठा कळस आज आपल्याला होत असताना दिसतोय. एकीकडं विश्वेश्वरय्या यांनी स्वतःच्या घरचं काम असेल तर सरकारी वीज सुद्धा जाळायची नाही आहे किंवा कुठल्याही सरकारच्या वस्तूचा वापर स्वतःच्या स्वार्थासाठी करायचा नाही आहे, इतकं उत्तुंग चारित्र्य जपलं. आणि दुसरीकडं आपण मात्र आपल्या वैयक्तिक कामासाठी जर मी अधिकारी असेल तर सरकारी यंत्रणेचा पुरेपूर वापर करतो, जणू काही ती माझी खाजगी मालमत्ताच आहे. तर हे असं करणं देशाच्या दृष्टिकोनातनं <clears throat> एका अर्थानं गुन्हाच आहे. हा विचार देखील आपण विश्वेश्वरय्यांच्या चरित्रातनं उतरविण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यांच्याबद्दल जितकं बोलावं तितकं कमी आहे. इतकंच मी त्यांच्या चरित्राच्या संबंधाने आपल्यासमोर त्यांचं चरित्र ठेवतो आणि पुनश्च एकदा विश्वेश्वरय्यांच्या कार्याला स्मरण करतो आणि आम्हालाही आपल्या चरित्रातनं एखादा कण, एखादा क्षण जर जगता आला तर त्या जगण्याचा आम्ही प्रयत्न करू, एवढीच अपेक्षा व्यक्त करून इथे मी थांबतो. नमस्कार.